राष्ट्रवादी काँग्रेस दोन्ही पक्षांची आज बैठक झाली, युतीची घोषणा करण्यात आली आहे. मनपा निवडणुकीच्या तोंडावर ऐनवेळी ही घोषणा झाली, त्यामुळे दोन्ही पक्षातील जी जुनी कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर अन्याय होईल असं वाटत नाही का तुम्हाला? आणि एकूण जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये काय कसं ठरलेलं आहे, जागा वाटपावर काय सूत्र आहे?
मला पत्रकारांनाच विचारायचं आहे की गेल्या 2 वर्षापासून आपण सातत्याने हे मांडतात की लोकांच्या, जनतेच्या मनामध्ये ही इच्छा आहे की शरद पवार आणि अजितदादांनी वेगळं होऊ नये आणि त्यांच्या इच्छेप्रमाणे युती झाली तर त्याच्यामुळे लोकांना, कार्यकर्त्यांना त्याचा आनंद आहे. कारण राष्ट्रवादीला मानणारा जो समाज आहे, जो वर्ग आहे, जो कार्यकर्ता आहे, तो एकाच मुळातून बाहेर निघालेला आहे आणि त्या मुळाची झालेली विभागणी त्यांना तशी पसंत न पडलेली आहे.
नाही साहेब, ते प्रश्न नाही.
आता बोल, आता यामध्ये प्रश्न उलट कार्यकर्त्यांना आनंदाचा असा आहे की या युतीमुळे जे डिबॅकल मागच्या निवडणुकीमध्ये झालं ते होणार नाही आणि ह्या पुरोगामी विचाराचा जो एक संदेश महाराष्ट्रामध्ये प्रभावीपणाने जाणार आहे, ह्या राष्ट्रवादीच्या दोन्ही युतीमुळे तो संदेश भाजपच्या विरोधामध्ये प्रभावीपणे जाईल.
कार्यकर्त्यांचा यामध्ये.
या पद्धतीचं मानस भाऊ शाहू फुले आंबेडकर विचार मानणाऱ्या लोकांचा आहे. कार्यकर्त्यामध्ये कोणत्याही पक्षाचा असो, कार्यकर्त्यांना लोकलच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवायची असते. हे प्रसंग भाजप आणि शिवसेनेसमोर आहे, हा प्रसंग काँग्रेसमध्ये आहे, हा प्रसंग सर्व पक्षात आहे. दोन पक्षाचे कार्यकर्ते दोन पक्ष एकत्र आल्यामुळे होत नाही, तर भारतीय जनता पक्षात तर त्या पक्षातलेच कार्यकर्ते नाशिकमध्ये असो, इतर पक्षात असो, नागपूरमध्ये असो, सुधीर मुनगंटीवारच नाराजी व्यक्त करत आहेत. म्हणजे मोठे मोठे नेते का असेना, ज्यावेळेस धक्का लागतो त्यावेळेस विचार सोडून झालेल्या त्रासाबद्दल विचार करून बोलायला लागतात. तो क्षणिक असतो. कार्यकर्ते काही क्षण थोडेसे शांत राहतील, पण विचाराचं सामर्थ्य असल्यानंतर त्या विचाराच्या जो त्यांच्या मुळात मनातला विचार आहे तो मनातला विचार पुढे ठेवून या युतीच्या पाठीमागे उभा राहतील असं मत आहे.
भाजपमध्ये सध्या सगळे आयराम म्हणजे बाहेरून आलेले काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे लोक नेते होत आहेत आणि त्यांच्या मनावर उमेदवारी दिली जाते. ही भाजपच्या लोकांवर अन्याय नाही का? तुम्ही एक टायमाला भाजपमध्ये होतात, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
माझ्यावर अन्याय झाला म्हणून तर मी भाजपमधून बाहेर पडलो. <laughs> महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की भाजपमध्ये जे आता नेतृत्व आलं आहे ते मूळ भाजपाच्या विचाराचं नाही. एक विचार त्याच्यामध्ये निश्चितपणाने RSSचा आहे. कारण गोळवलकर गुरुजी आणि बाकीचे सगळेजण सांगत होते की महाराष्ट्रामध्ये हिंदूंना जर राज्य करायचं असेल, या देशात जर हिंदूंना राज्य करायचं असेल तर या देशातला बहुजन समाज हा लाचार ठेवा, गरीब ठेवा, ह्याला शिकू देऊ नका, हा अज्ञानी ठेवला तरच मनुस्मृतीप्रमाणे आपण महाराष्ट्रात आणि देशावर राज्य करू शकू. हाच विचार तो या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये बहुजन समाज लाचार करायचा, बहुजन समाज विचारापासून बाजूला करायचा, हा त्यांचा तो मूळ विचारामधला जो भाग आहे त्याचा प्रयोग ते महाराष्ट्रामध्ये करत आहे, देशात करत आहे. म्हणून बहुजनाचे माणसं नेते लाचार कसे करायचे आणि त्याच्याबरोबर समाज लाचार कसा करायचा आणि मागे फिरवायचा कसा, हा त्यांचा अंतिम इच्छा आहे आणि त्या पद्धतीने ते पुढे झाले.
म्हणजे भाजप अन्याय करते हे मान्य आहे तुम्हाला?
भाजप अन्याय करण्याकरता जन्माला आलेली आहे आणि ते हिंदूवर संघर्ष करण्याकरता नाही आली जन्माला.
आता जे भाजपमध्ये नेते गेलेत काँग्रेस राष्ट्रवादीचे, त्यांच्यावर सुद्धा हे चालू आहे का प्रयोग?
नाही, त्यांच्यावर तोच प्रयोग आहे की तुमच्या भानगडी बाहेर काढून तुम्हाला आम्ही जेलमध्ये टाकू.
म्हणून मध्ये मी एकदा भाषणात म्हणलो होतं की जुनी म्हण आहे की सौ चुहे खाके बिल्ली हज को चली. आज महाराष्ट्रामध्ये नवी म्हणणं आहे की भाजप आणि बाकीचे लोक काँग्रेसचे भाजपमध्ये चालले, ते सौ चुहे खाके बिल्ली भाजप में चली. हा महाराष्ट्राचा अजून मूळ सिद्धांत झालेला आहे. आणि त्यामुळे ज्यांनी केलेल्याच आहे भानगडी, केल्या नाही असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही. भानगडी केल्या आणि केल्यामुळे आम्ही विरोधी पक्षात असताना, शेका पक्षात असताना यांच्याविरुद्ध संघर्ष केला आहे. अजितदादाच्या त्या 70,000 कोटीच्या मोर्चा जर पाहिला तर त्याच्यामध्ये मी आणि देवेंद्र फडणवीस आहे. त्याची तुम्ही फाईट काढली, विनोद तावडे आहेत, सर्वे आहेत. आता सर्व संपलेलं आहे. तो विचारसुद्धा समोर हे आणायचा नाही आणि जो काही समोर काही विचार येत असेल तर तो विचार आणि ती भानगडी जो कोणी काढत असेल तर त्या कशा थांबवायच्या, त्या कशा लपवायच्या, त्या कशा साईड करायचा, हाच कार्यक्रम सध्या भाजपच्या सत्तेमध्ये चालू आहे.
बोर्डीकर आणि वरपुडकरांनी आता एकाच पक्षात आहेत, त्यामुळे परभणीमध्ये भाजपला जागा किती प्रमाणात येतील किंवा या दोघांच्या ताकदीमुळे?
बोर्डीकर आणि यांची ताकद असते तर वरपुडकरची, तर वरपुडकर मागच्या निवडणुकीमध्ये हरलंच नसतं. आणि परभणीच्या नगरपालिकेमध्ये वरपुडकर भाजपमध्ये जाऊन शुद्धीकरण करून घेऊन मी परभणी विकसित केली, मी परभणीचा महापौर असताना परभणीमध्ये हे केलं ते केलं असे सांगायची त्यांची छाती नाही. म्हणून मला सांगितलं कार्यकर्त्याने की बोर्डीकर वरपुडकर आजकाल भाषणामध्ये अटल बिहारीचं नाव घेतात आहे. ते अटल बिहारीचंच नाव घेऊ शकतात, ती मोदीचं नाव घेऊ शकत नाही. न खाऊंगा न खाने न दूंगा याचं नाव त्यांना घेताच येत नाही. म्हणून स्वतःला महान करण्याचा प्रयत्न अटलजीचं नाव घेऊन करण्याचा प्रयत्न त्यांचा चालला आहे. पण त्यांनी केलेला भ्रष्टाचार हा जनतेला माहीत आहे. परभणीचं वाटोळं केलेलं त्यांना माहीत आहे, परभणी जिल्ह्याचं वाटोळं केलं त्यांना माहीत आहे. पण आता जिल्हा वावटळीप्रमाणे वाटोळ्याच्या मागे जर गेला तर जिल्ह्याचाच बोर्डीकरण वरपुडकर झाला असा म्हणायची वेळ आम्हाला येईल, त्याच्यामध्ये काही जास्त वेळ लागणार नाही, पण तसं होणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. कारण इथं तीन आघाड्या मैदानात उभ्या आहे. एक काँग्रेसची आघाडी आहे, दुसरी उबाठा आहे, तिसरी अजितदादा पवार आणि शरद पवार या दोन्ही राष्ट्रवादींची एकत्र युती होऊन आम्ही सुद्धा या लढाईच्या मैदानामध्ये पूर्ण शक्तीनुसार उतरलेलो आहोत. आणि म्हणून आता लोक कोणत्या विचाराला पसंती करतात या बाबतीमध्ये माझ्या मनामध्ये प्रचंड शंका आहे. कारण आता हे काम करत असताना लोक उमेदवार पर्टिक्युलरली हे विचारावर यायला तयार नाहीत, पैशावर उमेदवारी ठरायला लागली. हे सत्य कालच विलास बडेच्या कार्यक्रमामध्ये एक आमचे अध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता ह्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये पैसा हा चालणार आहे. आणि हे काही नवीन नाही की प्लेटोनी 1000 वर्षापूर्वी सांगितलं आहे की लोकशाही ही झुंडशाहीमध्ये रूपांतरित होणार नाही आणि होणारच, आणि ती झुंडशाहीची वेळ आता आली आहे. म्हणून लोकशाही ही प्रक्रिया सामान्याची न राहता ज्याच्या हातात पैसा आहे, ज्यांनी लुटलं, ज्याचे पैसे वाटायची तयारी आहे, त्या गुंडांच्या आणि त्या हौदास करणाऱ्या लोकांच्या हातात घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि दुर्दैवाने पक्ष त्याला साथ देत आहे.
केंद्र आणि राज्यामध्ये काँग्रेसची सत्ता उलटून टाकली भाजपनं. त्यानंतर आता भाजपचं जे लक्ष आहे ते स्थानिक स्वराज्य संस्थांकडे वळाले. राष्ट्रवादी काँग्रेस किंवा शरद पवार जो गट आहे हे जर एकत्रित आले तर काँग्रेसच्या वोटिंगमध्ये डायव्हर्जन करू शकतात आणि त्याचा फायदा भाजपला मिळू शकतो, असा एक प्रवाद मांडला जातो. काय म्हणायचं, तोच प्रकार चालू आहे असेल?
नाही नाही, हा प्रवाह तुम्ही दोन जागेच्या उदाहरणावरून बोलता. तुम्ही म्हणताय की एक मन असं की मुंबईमध्ये राष्ट्रवादी वेगळी लढते ते दलित मुस्लिम मतं घेण्याकरता आणि भाजपला मदत करण्याकरता.
पण दुसरा विचार आपण हा का मांडत नाही की पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवडमध्ये भाजप उघड च्या विरोधात उघड भूमिका घेऊन अजितदादा पवार आणि राष्ट्रवादी एकत्र येऊन आम्हाला भाजपचा पराभव करायचा आहे, ही भूमिका मांडत आहे. म्हणून तर आम्ही तुम्हाला सांगतो की शरद पवार आणि नेहमी मला बोलतात की मला कोणी ओळखलेलं नाही, जर आता पत्रकारांनी ओळखलेलं नाही की सत्तेतल्या दोन पक्षाला एकमेकाच्या विरुद्ध लढवणारा कलाकार शरद पवार.
नाही, माझा प्रश्न तोच आहे ना की काँग्रेसला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी सत्तेतले दोन पक्ष एकमेकावर समोर जर उभा राहत असतील तर काँग्रेस ताकद क्षीण होते ना.
हे आता हा प्रश्न फक्त मुंबईपुरता मर्यादित आहे. तुम्ही मुंबईच्या पुढे जात नाही. पुण्यामध्ये काय? पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन काही ठिकाणी वंचितला घेऊन भाजपचा पराभव करायला निघाले. पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊन कोणाचा पराभव करायला निघाले? भाजपचा पराभव करायला. ते दोन एकत्र येऊन कोणत्या मताला एकीकरण करत आहे?
तर माझा प्रश्न तोच,
तो सेक्युलर विचारांचं एकीकरण करून भारतीय जनता पक्षाचा पराभव करा असं स्पष्ट होत आहे.
माझा प्रश्न तोच आहे की सत्तेतले दोन पक्ष काँग्रेसनं कुठं सत्तेत येऊ नये यासाठी एकमेकासमोर लढतायत आणि काँग्रेसला दूर ठेवण्यासाठीच ही खेळी आहे असं वाटत नाही का?
नाही, मला हे कसं शक्य होतं हे मला समजत की ज्यावेळेस डिव्हिजन होतं, निवडणुकीतलं डिव्हिजन आमदारांचं वेगळं आहे हो, ज्यावेळेस मैदानामध्ये एकमेकाच्या विरुद्ध शिव्या दिल्या जातील, लोकांमध्ये एकमेकाच्या विरुद्ध बोललं जाईल, भाजपच्या विरुद्ध एकनाथ शिंदे बोलणार, देवेंद्र फडणवीसनं आमची कशी कामं थांबवली, कसा विकास थांबवला, कशा पद्धतीनं आम्हाला वाईट वागवलं हा बोलणार. अजितदादा पवार हेच बोलणार की भाजपने बहुजनांचं नुकसान कसं केलेलं आहे. ह्या दोन गोष्टी भाजपच्या फेवरमध्ये कशा जाणार आहे? उलट जगामध्ये कुठं झालेला नाही तो प्रयोग महाराष्ट्रामध्ये झाला आहे की सत्तेमधले पक्ष एकमेकाच्या विरुद्ध लढतात आहे, उघडपणे रस्त्यावर येऊन लढतात आहे.
आणि अजितदादा पवार फक्त तिथंच आहे का? काही ठिकाणी अजितदादा उबाठामध्ये सुद्धा त्यांची माणसं घेऊन इलेक्शन लढत. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी उबाठामध्ये अजितदादाची राष्ट्रवादी सामील झालेली आहे. मग तिथं काय होणार आहे? नाशिकमध्ये काय होणार आहे? म्हणजे राष्ट्रवादी जो विचार अजितदादा आज मांडतोय ते फक्त स्पष्टपणे बोलत आहे की आम्हाला भाजपचा पराभव करायचा आहे. आणि मग भाजपचा पराभव करायला निघालेले सत्तेतलाच माणूस ज्या सत्तेमध्ये आहे, एकनाथ शिंदे सुद्धा काय म्हणतोय की आम्हाला भाजपचा पराभव करायचा. मग तो ठाण्यात करायचा असेल, तो कोकणात करायचा असेल, आणि लढाई किती पातळीवर. एकनाथ शिंदेचा उमेदवार निवडून आल्यानंतर राष्ट्रवादीच्या माणसांकडून एकनाथ शिंदेच्या नगरसेविकेच्या नवऱ्याचा खून होण्यापर्यंत रान पेटला असताना हे पुन्हा एकत्र येणार हा विचारच कसा डोक्याला स्पर्श करतो हे मला समजत नाही. की जिथं घरं एकमेकाची उद्ध्वस्त करायचं चाललं आहे, एकमेकाच्या कार्यकर्त्याच्या मारहाणी चाललेल्या आहे, त्या ठिकाणी पुन्हा ही सत्ता कशी चालेल निवडणुकीच्या नंतर हा खरा प्रश्न तयार होणार आहे. कारण ही उघड उघड लढाई आहे, लपून छपून मारायची लढाई नाही. म्हणून शरद पवारांनी जी अजितदादाला भाजपच्या विरुद्ध बोलायला लागा लागली, हा शरद पवारच करू शकतात. आणि म्हणून शरद पवार सांगतात की मला कोणी ओळखणं इतकं सोपं नाही.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं हे भविष्यातली नांदी आहे का? दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणं भविष्यामध्ये सुद्धा हे चित्र दिसेल का? एकीकरण वगैरे होईल का असं वाटतं का राष्ट्रवादी?
पावलं तीच आहे. ज्यावेळेस युती करून लढत आहात आणि ती युती करत असताना शरद पवारच्या भूमिकेवर युती होत आहे. मी एक महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला विचारतो की भाजपमध्ये NDAमध्ये जाण्याकरता युती झालेली आहे का भाजपचा पराभव करण्याकरता युती झाली?
पुण्याची युती असो, पिंपरी चिंचवडची युती असो, अनेक भागातली युती असो. आता इथे आम्ही आज राष्ट्रवादीबरोबर आमची युती केली अजितदादाची, ती कोणाच्या पराभवासाठी केली? या ठिकाणी भाजपची सत्ता येऊ नये, इथला महापौर पुरोगामी विचाराचा बसावा, याकरता आम्ही दोघं जण मिळून कोणाला शिव्या देणार आहोत? निवडणुकीमध्ये भ्रष्टाचाराच्या प्रश्नावर बोलत असताना आम्ही भ्रष्टाचाराचे महामेरू जे आमच्याकडे दोन आहे, ज्याला आम्ही काळूबाळू म्हणतो, एक वरपुडकर आणि दुसरे बोर्डीकर, ज्यांनी अख्खी परभणी संपवली. म्हणजे आश्चर्य वाटतं आहे की औरंगाबादची समांतर नळ योजना, जालन्याची समांतर नळ योजना, ह्या दोन योजना आणि परभणीची समांतर नळ योजना जाहीर केली. ही जी पहिली योजना, ते पैसे सगळे 252 कोटी संपलेत. पाणी तर टाकीसुद्धा टाकळी कुंभकर्णाच्या बाहेर आणखीन तयार झाली नाही. ते पाणी कमी पडतं म्हणून दुसरी समांतर योजना आता करायची. हे पाणी कमी पडणार आहे येलदरीचं, हे आम्ही आधीपासून ओरडून सांगत होतो की तुम्ही लोअर दुधनावरून घ्या, पाणी कमी पडणार नाही. गटार योजना जाहीर केली. साधं डोकं पाहिजे. गटार योजना भूमिका तेव्हा सुरू होती टेक्निकली ज्यावेळेस दर डोई 165 मीटर पाणी त्या गावाला मिळत असेल. आम्ही 55 मीटरच्या पुढे नाही. जी टेक्निकली बसत नाही त्या योजना जाहीर करायच्या आणि त्याच्या नावाने पैसे मी देणार आहोत आणि त्याच्या नावानं ती पैसे या निवडणुकीसाठी त्याचा आमिष दाखवून हे निवडणूक जिंकायचं कारस्थान आहे आणि तो भ्रष्टाचाराला सहकार्य करणारा एक प्रयोग आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.